नमस्कार. नेहमी तीच ती भाजी खाऊन अगदी कंटाळा येतो, तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी कांदा खोबऱ्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि दोन बारीक चिरलेले कांदे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, ही आपण भाजी कांदा खोबऱ्याची बनवतो, त्याच्यामुळे कांद्याचा छान आपण अगदी मऊसर होईपर्यंत कांदा आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा होईल. तर स्लो गॅसवर आपण कांदा छान रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून सतत कांदा छान ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर पाव चमचा हिंग. तर इथे आपण आता एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. तर काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट. तर इथे आपण अर्धा चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आणि आता मसाले आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, आपण फक्त काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण घरगुती लाल तिखट. आता कांद्यामध्ये आपण मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला ही भाजी छान तयार करायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे मी ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे ओला नारळच वापरायचा आहे. तर इथे अर्धा अर्धी वाटी आपण ओल्या नारळाचा वापर करायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि ओला नारळ आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे कांदा आणि खोबरं आता आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका, कारण ही आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. तर कांदा आणि खोबऱ्याचाच खूप छान असा ह्या भाजीला स्वाद येतो. तर कांदा पूर्णपणे आपण तळून झाल्यानंतरच आपल्याला खोबऱ्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपला कांदा आणि खोबरं छान परतवून झालेलं आहे आणि आता अगदी एक मिनिटभर स्लो गॅसवर आपल्याला झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि झाकण काढून पाहूया. तर अगदी एक मिनिटभर आपण छान एक वाफ येऊ दिली आहे आणि आता भाजी छान आपण परतवून घेणार आहोत. तर ही भाजी अगदी स्लो गॅसवरच तयार करायची आहे, कारण आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर इथे आपली ही कांदा खोबऱ्याची भाजी छान परतवून झालेली आहे. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे खूप छान अशी असा स्वाद येतो ह्या भाजीला.
तर आपण इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी आपण परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते आणि इथे पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे भाजीला. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आता आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.